हे प्रकरण दोन हजार बावीसपासून चालू आहे बरं का दोन हजार बावीसपासून चालू आहे आणि नियमाने आम्ही आत्तापर्यंत चालत आलो आहे शांततेत आम्ही सगळं करत आलेलो आहे आणि याच्यात आता बिल्डरचा कुठलाही संबंध राहिलेला नाही आहे बरं का आमचं भांडणं हे सोसायटीशी पण अभय कुलकर्णी का भांडणं करतो आहे आमच्याशी हे आम्हाला ते आतापर्यंत कळालं नाही आणि तो मागच्या वेळेस क्रीडाईचा अध्यक्ष झाला होता बरं का टीडाईचा अध्यक्ष झाला तर त्याला नियम आटी सगळे माहिती पाहिजे पण त्याचं काय आहे एस पी कलेक्टर यांच्याबरोबर ब बस नाही मग आम्ही घाबरून गेलो मग मी म्हणलो बाबा आम्ही गरीब लोक आहे त्याच्यामुळं आपण आपल्या पद्धतीने कागदापत्रांनी खेळावं मग आम्ही त्याप्रमाणे कागदापत्रांनी खेळत आलो आजच्या वाल कंपाऊंडचा काय विषय आहे आजच्या वाल कंपाऊंडच्या नंतर आम्ही वारंवार पाठोपाठ आम्ही महानगरपालिकेला जे विनंती केली होती आणि त्यांच्या बी लक्षात आलं की बाबा यांनी हे चुकीचं बांधकाम केलेलं आहे त्यांनी त्यांना नोटीस दिली त्याच्यामुळं अतिक्रमणचे लोक इथं आले पण त्यांनी कोणत्याही कोणत्या माणसाला फोन लावला काय लावला माहीत नाही आम्हाला पण त्याच्या खांडेकर साहेबांनी म्हणे दोन दिवसात आम्ही तुमचं काम करू पण खांडेकर साहेब शेवटपर्यंत एकच बोलले की बाबा तुमची बाजू सरळ आहे खांडेकर साहेब आमच्याकडूनच बोलले नोटीस दे आणि त्यांनी नोटीस पण दिलेली आहे त्यांनी ही नोटीस पण दिलेली आहे की बाबा यांचं चुकीचं आहे आणि चुकीचं असल्यामुळं हे पाळावं लागेल पण त्यांना कोणताही राजकीय माणसाचा फोन आला असेल किंवा कोणाचा आला असेल तर खांडेकर साहेबांनी बी मला दोन दिवसासाठी सवलत मागितली म्हणून मी म्हटलं ठीक आहे साहेब तुम्ही दोन दिवसानंतर आपण सवलत देतो आता काय मागणी असणार आहे तुमची मागणी काय आमची मागणी एवढीच आहे की एवढा कंपाऊंड वॉल तोडून द्या सामायिक रस्ता आणि सामायिक रस्ता आहेच ना तो तो काही लिखित आहे आणि यांचं काही सब डिव्हिजन झालेलं नाही काही नाही काही नाही सब डिव्हिजन याच्याकरता नव्हतं झालं की आमचं ठरलेलंच होतं पहिल्यापासून की हा सामायिक रस्ता राहील सामायिक रस्ता राहील आणि हे राहील हो आणि अजून त्याच्यात त्याच्या अनेक तुरट्या काढल्या त्यांनी येतं आम्हाला बी न्यात नव्हतं म्हणजे आमच्या बी लक्षात नव्हतं आलं ते की बाबा ह्या या या तुरट्या याच्यामध्ये असू शकतात बरं का तर अशा अशा तुरट्या निघल्या की माझ्यापेक्षा जास्त अनलिगली यांचीच बिल्डिंग आहे ठीक बरं का आणि हे आणि यांनी ज्या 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 लोकांकडून पैसे घेतले ना यांना त्यांनी धोका दिलेला आहे त्याच्यानंतर आजूक एक आजूक एक ओपन आजू स्पेस जो आहे तो नियम आणि दहा टक्के सोडावा लागतो त्याचे पैसे नाही तर भरावं लागतो यांनी ते सोळा लाख रुपये बी भरलेले नाही त्याची बी आम्ही माहिती घेतलेली सगळी आहे ना आपला संदीप गायकवाड